नमस्कार. आज बोलक्या कवितांमध्ये एक थोडीशी इमोशनल कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे हीच ती सोबतीची साथ. तुझ्या प्रेमाच्या जाणीवेने आयुष्य भारी वाटत आहे. तुझ्या प्रेमाच्या जाणीवेने आयुष्य भारी वाटत आहे. मनामधल्या प्रेमभावना डोळ्यांमध्ये साठत आहे. मनामधल्या प्रेमभावना डोळ्यांमध्ये साठत आहे. तू आहेस असे वाटूनी वाट तुझीच पाहत आहे. तू आहेस असे वाटूनी वाट तुझीच पाहत आहे. असून गर्दीत तुडुंब तुझ्याच सवे फक्त राहत आहे. असून गर्दीत तुडुंब तुझ्याच सवे फक्त राहत आहे. तू यावेस वाटते माझ्या आयुष्यात आश्चर्य बनून. तू यावेस वाटते माझ्या आयुष्यात आश्चर्य बनून. म्हणून तर गीत आसवांचे सुरेल होऊनी गात आहे. म्हणून तर गीत आसवांचे सुरेल होऊनी गात आहे. येशील तेव्हा आयुष्य माझे बघ सोनेच होऊन जाईल. येशील तेव्हा आयुष्य माझे बघ सोनेच होऊन जाईल. सोन्याचा धूर बघा हवेत आता तसाच जात आहे. सोन्याचा धूर बघ हवेत आता तसाच जात आहे. माझीही कदाचित कमी तुझ्या आयुष्यात आहे बरं का. माझीही कदाचित कमी तुझ्या आयुष्यात आहे बरं का. हातामध्ये हात घेऊन हीच ती सोबतीची वाट आहे. हीच ती सोबतीची साथ आहे. तर नक्कीच आपल्या जवळच्या व्यक्तींना अशी ही आपली मदतीची आणि आपल्या आश्वासक हाताची नक्कीच गरज असेल तर त्यांना नक्कीच तो हात देण्याचा प्रयत्न करा आणि तेव्हा आयुष्य नक्कीच आपलं खरंच एका वेगळ्या उंचीवर गेलेलं असणार आहे. तर बोलक्या कवितांमध्ये संवाद साधणाऱ्या कविता या ठिकाणी आज थांबते. पुढील भागात भेटूया, तोपर्यंत बाय.